कौमी एकता मंचद्वारे काँग्रेसकडे वेळोवेळी मुस्लिम उमेदवारासाठी मागणी होत आहे.
गेल्या लोकसभेच्या वेळेला मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, काँग्रेस आहे या दोन पक्षाच्या महा हायकमांडांची बैठक झाली, युती झाली. त्यामध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जे सेक्रेटरी आहेत ऑल इंडियाचे खासदार येचुरी, त्याचबरोबर काँग्रेस आयचे माजी केंद्रीय मंत्री श्री सुशीलकुमार शिंदे या मोठ्या नेत्यांमध्ये राष्ट्रीय पातळीवर चर्चा झाली की आमदार प्रणिती शिंदे यांना लोकसभेत पाठवायचं आणि विधानसभेत कॉम्रेड आडम मास्तर यांना पाठवायचं, असं निर्णय झालेला आहे, युती झालेली आहे. आता आम्ही खासदार प्रणिती शिंदे यांना दिल्लीत पाठवलेलं आहे. आता मुंबईत पाठवायची जबाबदारी सुशीलकुमार शिंदे साहेबांची आहे. मग आता तुम्ही विचारल्याप्रमाणे काँग्रेस पक्षातले पदाधिकारी, काही माजी नगरसेवकांनी एकता मंचाच्या माध्यमातून आडम मास्तर ज्या ठिकाणी शहर मध्यमधून उभारणार आहेत त्या ठिकाणी मुस्लिम उमेदवारांची मागणी होत आहे. पंधरा वर्ष प्रणिती शिंदे आमदार होत्या, त्यावेळेला प्रणिती शिंदेनी काय मुस्लिमांचं काम केलेलं नाही असं म्हणायचं का आपल्याला? जर असं म्हणायचं असेल की पंधरा वर्षात प्रणिती शिंदेनी विधानसभेत सोलापुरात काहीच कामकाज केलेले नाही, तर मग पंधरा वर्ष आमदार असताना त्यावेळेला इतर काँग्रेसचे नेते मंडळी, पदाधिकारी जे कोणी असतील मंचाचे, ते गप्प का राहिले? प्रणिती शिंदेना विचारलं पाहिजे होतं, शिंदे साहेबांना विचारलं पाहिजे होतं की आपण मुस्लिम समाजाचं कामकाज केलेलं नाही आणि तीन वेळेला जा ये तीन वेळा त्यांनी आमदार असून काम केलं नसेल तर मुस्लिम समाजाला संधी द्यावी. आज अचानक आडम मास्तरांना ही जागा सुटलेली आहे आणि आडम मास्तरांच्या उमेदवारीला विरोध करण्यासाठी मुस्लिम समाजाला उमेदवारी द्या म्हणणं हे कितपत योग्य आहे? हे काँग्रेसच्याच नेत्यांनी आत्मपरीक्षण करावं आणि यावर माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब, खासदार प्रणिती शिंदे यांना मी विनंती करतो की अशा प्रकारची चर्चा, वक्तव्ये ही पक्षांतर्गत बाब असल्यामुळे आपण सोडवावी.